नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा न भिजवता मस्त कुरकुरीत असे साबुदाण्याचे वडे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. इथे तुम्ही ब-, बघू शकता की आपले वडे अगदी मस्त झालेले आहेत आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. तर याच्या आवाजावरून ते तुमच्या लक्षातच येईल. तर हे बघा, अशा प्रकारे मस्त कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. आणि यासोबत खोबऱ्याची चटणी कशी तयार करायची ते देखील आज आपण बघणार आहोत. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच रेसिपी सुरू करूया. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एक वाटीसाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे, अ, दोन ते तीन टेबलस्पून कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि तीन टेबलस्पून इतका, अ, भाजलेल्या दाण्याचा कूट घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ. आता सगळ्यात आधी आपल्याला साबुदाणा हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. त्यासाठी हा साबुदाणा आपण थोडासा भाजून घेऊया. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे त्याचं पीठ व्हायला मदत होते. तुमच्याकडे जर साबुदाण्याचं पीठ असेल तर ते घेतलं तरी देखील चालेल. तर बघा, अगदी पाच ते सहा मिनिट अगदी मंद आचेवरती हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा, साबुदाणा छान भाजून झालेला आहे. हे बघा, हाताला थोडासा गरम लागतोय, याचा अर्थ साबुदाणा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता हा गॅसची फ्लेम बंद करून हा साबुदाणा मी एका ताटामध्ये काढून घेतेय आणि याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये साबुदाणा पूर्ण थंड झाला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे आणि याचं आता पीठ बनवून घेऊया. तर इथे बघा, अशा प्रकारे हे पीठ तयार झालेलं आहे. जेवढं बारीक करता येईल तेवढं करायचं किंवा अगदी रवाळ ठेवलं तरी देखील चालेल. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये, अ, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि जे जिरे घेतले होते ते घालायचे आहेत आणि पाणी न घालता याचं जाडसर असं वाटण तयार करायचं आहे. तर इथे बघा, वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपण या, अ, पिठामध्ये घालून घेणार आहोत. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं आलं घातलं तरी देखील चालेल. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर हा कूट मी जाडसर करून घेतलेला आहे. आ, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जे बटाटे घेतले होते बघा, एक वाटीसाठी आपल्याला दोनच बटाटे घ्यायचे आहेत मध्यम आकाराचे. तुम्ही जर जास्त बटाटे घातले तर वडे आपले तेलकट होण्याची शक्यता असते. तर हे बटाटे मी हातानेच यामध्ये कुस्करून घालतीये. आता बटाट्यामध्ये जो ओलसरपणा आहे त्याच्या ओलसरपणामध्येच हे पीठ आधी आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि अगदीच लागलं तर वरून थोडंसं पाणी वापरलं तरी देखील चालू शकतं. तर छान चुरून चुरून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे बटाट्याच्या ओलसरपणामध्ये अशा प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. तर अगदी तीन ते चार टेबलस्पून पाणी यामध्ये मी घातलेलं आहे.
तर यामध्ये पाणी घालताना देखील अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे, एकदम पाणी यामध्ये घालायचं नाही आहे आणि खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता जे वाटीमध्ये पाणी घेतलं होतं ते सगळं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि थोडंसं सैलसर आणि व्यवस्थित हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. आता याला आपण एकसारखं करून घ्यायचं आहे. पीठ भिजल्यानंतर आणखी ते छान थोडंसं घट्ट होतं साबुदाणा भिजल्यानंतर. तर बघा पीठ छान मळून झालं, यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिट याला साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर मी इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. यामध्येच आपण याला दोन मिरच्या घालायच्यात आणि दोन टेबलस्पून इतके भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. आता इथे सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओला नारळ वापरला तरीही चालेल. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि पाणी घालून याचं अगदी फाईन अशी याची पेस्ट बनवायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे ही पेस्ट मी इथे बनवून घेतलेली आहे. तर बघा अगदी फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर ही एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आता याची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट किंवा पातळ करू शकता. तर मी अगदी मध्यम कन्सिस्टन्सीची ही चटणी इथे बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये साखर घातली तरीही चालेल, मी फक्त इथे मीठ घालतीये. मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता चटणी साईडला ठेवून देऊया. इकडे बघा पीठ आपलं अगदी छान असं भिजलं गेलेलं आहे, व्यवस्थित यातला साबुदाणा भिजला गेलेला आहे. आता थोडासा पाण्याचा हात घेऊन याचे आपण वडे बनवून घेणार आहोत. आता हे मळलेलं पीठ जर तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी लावलं तरीही चालेल. तर बघा अशा प्रकारे इथे छान चपटे वडे बनवून घ्यायचे आहेत. खूप जाडही नाहीत करायचे आणि अगदीच पातळही नाहीत करायचे. तर अशा प्रकारे बघा हा वडा इथे मी तयार करून घेतलेला आहे. आणि अशाच प्रकारे सगळ्या पिठाचे वडे आधी आपण बनवून घेणार आहोत आणि त्यानंतर ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता मी इथे थोडेसे मध्यम आकाराचे वडे बनवतेय, तुम्ही थोडेसे छोटे किंवा मोठे बनवले तरीही चालतील. तर अशा प्रकारे इथे मी या पिठाचे वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आधी आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. बघा मी छोटीशी गोळी टाकली तर त्याला व्यवस्थित बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी या जे वडे तयार करून घेतलेले आहेत ते सोडून घेते आहे. तर वडे बघा मी एका वेळेस पाच वडे सोडलेले आहेत. तेलाच्या का क्वांटिटीनुसार तुम्ही वडे कमी किंवा जास्त यामध्ये करू शकता. आता एकदा वडे तेलामध्ये सोडले की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे, खूप मोठीही नाही ठेवायची आणि अगदी लो फ्लेमवर देखील वडे तळायचे नाही आहेत. तर बघा सगळे वडे तेलावरती आलेले आहेत. आता याला आपण पलटून घेणार आहोत आणि अलटीपलटी करत दोन्ही बाजूंनी मस्त गुलाबी रंगावरती हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. या वड्यांची एक बॅच तळण्यासाठी साधारणतः एक आठ ते दहा मिनिटे लागतात.
तर अशा प्रकारे मध्यम आचेवरती हे वडे मी इथे तळून घेतलेले आहेत आणि मस्त कुरकुरीत असे वडे हे तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता याचा रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. तर आता हे वडे आपण तेलातून काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे उरलेले वडे देखील आपण तळून घेणार आहोत. तर वड्यांची दुसरी बॅच तळताना तेल पुन्हा आपल्याला थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करून तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मध्यम करून त्यानंतर यामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत. तर दुसरी बॅच मी तेलामध्ये सोडलेली आहे आणि ते देखील वडे आपल्याला मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. तर बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे, अगदी मस्त कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपला उपवास तर असतो पण आपण साबुदाणा भिजवायचा विसरून जातो किंवा खिचडी खायचा देखील आपल्याला कंटाळा आलेला असतो. त्यामुळे अशा प्रकारे हे वडे बनवणे म्हणजे अगदी उत्तम पर्याय आहे. तर बघू शकता याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आला असेल की हे वडे आपले किती कुरकुरीत झाले असतील आणि आतमधून अगदी सॉफ्ट असे हे वडे तयार होतात आणि विशेष म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. तर मंडळी तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.